देवळाली गाव येथे 8 दिवसांपूर्वी शेकोटीचा धूर झाला. या कारणावरून शिवीगाळ करून घराच्या दरवाजावर तलवारीने मारून दहशत माजविणाऱ्या दोघा संशयितांची पोलिसांनी धिंड काढली. याबाबत प्रभाकर रायते यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 16/1/19 रोजी देवळाली गाव या ठिकाणी एक गुन्हा घडलेला आहे. त्यात फिर्यादी आहे संजय वर्मा आणि संजय वर्मा हे शेकोटी शेकत असताना त्या शेकोटीमध्ये काही पालापाचोळा टाकला आणि त्याचा धूर झाला, म्हणून आरोपित नामे उद्देश चंदेल आणि किशोर निकम, राहुल निकम आणि बाबू मणियार या ठिकाणी त्यांनी धक्काबुक्की करून मारहाण केली. तसेच फिर्यादी याचं जे घर आहे त्या ठिकाणी त्या घराचा जो दरवाजा आहे त्या लाकडातून एक तलवार आतमध्ये घालून त्यांना धमकी शिवीगाळ केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि दरवाजा वगैरे असं नुकसान केलं. अशा प्रकारचा गुन्हा नोंद होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान हे पाहिजे आरोपितांना मिळून येत नव्हते. आज रोजी पाहिजे आरोपी उद्देश चंदेल आणि राहुल निकम यांच्याबद्दल बातमी मिळाल्याने आमच्या सर्व PSI Bakle, PSI Jagdale, आमचे DB staff अशा सर्वांनी जाऊन सापळा रचून ह्या दोन आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. अटक आरोपितांना यापूर्वीसुद्धा उद्देश चंदेल याच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये व उपनगर पोलीस ठाण्यात आणि राहुल निकम याच्या विरोधात बरेच अशा प्रकारचे मारामारी तसेच चेन स्नॅचिंग, रॉबरीसारखे गुन्हे दाखल आहेत. या आरोपितांकडे चौकशी करून त्यांच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये त्यांनी वापरलेली जी तलवार आहे ती तलवारसुद्धा काढून दिलेली आहे. गुन्ह्याच्या तपासात प्रगती होईल, अजूनही आणखी काही गुन्हे केल्याची दाट शक्यता आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्याकडे सखोल तपास करून करण्यात येत आहे.
देवळाली गाव गेल्या मंगळवारी रात्री शेकोटीचा धूर झाला. या कारणावरून उद्देश चंदेल, राहुल निकम, किशोर निकम, बाबू मणियार यांनी वर्मा याला शिवीगाळ करून घराच्या दरवाजावर तलवारीनं मारून जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. यामुळे पोलिसांनी याबाबत कारवाई केली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रभाकर रायते व पोलिसांनी संशयित उद्देश चंदेल, राहुल निकम यांना पकडून बुधवारी सायंकाळी देवळाली गावातून यांची धिंड काढली आहे. Ravindra Jadhav, Daksh police news, Nashik road.